गाणगापूर या राष्ट्रीय महामार्गाचं 84% इतकं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे मागील काही महिन्यांपासून इथं टोल वसुली सुरू आहे. मात्र अजब गोष्ट अशी आहे की जेव्हा सोलापूर अक्कलकोट हा राज्यमार्ग होता तेव्हा कुंभारी गावाजवळ राज्य शासनाच्या वतीनं टोल सुरू करण्यात आलेला होता. आता राष्ट्रीय महामार्ग झाल्यानंतर देखील कुंभारी गावातला टोल प्लाझा अजूनही बंद करण्यात आलेला नाही आहे आणि त्यामुळं जड वाहतूक जी सुरू आहे त्यांना दोन दोन वेळा टोल भरावा लागतो. कुंभारी जे जवळपास 20 किलोमीटर अंतर आहे वळसंगपासून, त्या 20 किलोमीटरच्या अंतरामध्ये दोन वेळा नागरिकांना टोल भरावा लागतो. त्यामुळं दुहेरी भुर्दंड जो आहे तो नागरिकांना पडतो आहे. खरं तर NHAIनं 2 वर्षांपूर्वीच कुंभारी गावात असलेला राज्य शासनाचा टोल प्लाझा बंद करावा असा प्रस्ताव दिलेला होता. मात्र तरी देखील राज्य शासनाच्या वतीनं अद्यापही टोल प्लाझा बंद केलेला नाही आहे आणि त्यामुळं कुंभारी आणि वळसंग या 20 किलोमीटरच्या अंतरात असलेल्या दोन गावांमध्ये दोन टोल प्लाझांसाठी नागरिकांना भुर्दंड सहन करावा लागतो आहे. अशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे रत्नागिरी, कोल्हापूर आणि सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो आहे या राष्ट्रीय महामार्गावरती देखील आहे. देगाव या ठिकाणी जुना टोल नाका आहे, रस्त्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे NHAIनं नवीन टोल प्लाझा इथं सुरू केला नसला तरी राज्य शासनाचा जो जुना टोल नाका आहे त्या ठिकाणी अद्यापही टोल वसुली सुरू आहे. त्यामुळं